निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. बाळासाहेब सागर यांच्या उमेदवारीमुळे आता साकूर गटात काँग्रेसचं पारडं जे आहे ते जड वाटतंय. महायुतीतील अंतर्गत कलह काँग्रेसच्या पथ्यावर पडणार. साकूर जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण व्यक्तीसाठी आरक्षित झालाय. येथून इच्छुकांची भावगर्दी देखील वाढली आहे. साकूर गट हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो. सध्या निवडणुकीची जोरदार रणधुमाळी सुरू आहे. काँग्रेसनं साकूर जिल्हा परिषद गटावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री बाळासाहेब थोरात तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनार यांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत झेंडा फडकलाय. त्यामुळे या गटावर काँग्रेसची मजबूत पकड वाटते. लवकरच जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर होऊ शकतात, परंतु या निवडणुकीत जिल्हा परिषदेसाठी काँग्रेस थेट मेडिसिन व्यावसायिक असलेल्या बाळासाहेब भाऊसाहेब सागर या युवकाला तिकीट दिलंय. बाळासाहेब सागर यांचं नाव निश्चित होत आहे, फक्त उमेदवाराची अधिकृत घोषणा बाकी आहे. बाळासाहेब सागर यांची उमेदवारी निश्चित असल्यानं तसा प्रचार बाळासाहेब सागर यांनी सुरू केलाय. सोशल मीडियावर बाळासाहेब सागर यांचा त्यांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार प्रचार सुरू केलाय. एक स्वच्छ प्रतिमेचा उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातंय. बाळासाहेब सागर हा तरुण राजकीय क्षेत्रात नौखा वाटत असला तरी साकूर गटात त्यांच्या सागर परिवाराचं मोठं असं प्रस्थ आहे. यातून त्यांच्या विजयाची गुढी उभारली जाईल अशी चर्चा साकूर गटात सुरू आहे. बाळासाहेब सागर हा तरुण एक यशस्वी व्यावसायिक म्हणून गणला जातो. त्यांच्याकडं समाजसेवेचा वारसा आहे. आपले आजोबा स्वर्गीय बापुराया सागर यांच्यापासून त्यांना समाजसेवेचा वारसा आहे. बाळासाहेब सागर यांचे वडील भाऊसाहेब सागर हे देखील बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनार यांचे खंदे समर्थक मानले जातात. त्यामुळे शंकरराव पाटील खेमनार हे किंगमेकर ठरतील का हे बघणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. पठार भागात कायम किंगमेकर ठरलेले शंकरराव पाटील खेमनार यांच्याबद्दल आपण बघूयात. साकूर गट हा कायम काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला. या गटात काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांना मानणारा मोठा वर्ग आहे. येथून सध्या संगमनेर बाजार समितीचे सभापती शंकर पाटील खेमनार व सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनार हे या गटाचं नेतृत्व करत आहेत. शंकरराव पाटील खेमनार हे काँग्रेसचे चाणक्य समजले जातात. त्यांनी हातात घेतलेली एकही निवडणूक अजूनपर्यंत पराजित नाही. प्रत्येक निवडणूक ही अजय ठरलेली आहे. त्यामुळे आता शंकरराव पाटील खेमनार या निवडणुकीत देखील किंगमेकर ठरतील का हे बघणं आता महत्त्वाचं राहणार आहे.
परंतु महायुतीतील नाराजी जी आहे ते काँग्रेसच्या पथ्यावर पडण्याची शक्यता आहे, ते देखील बघूयात. महायुतीमधील अंतर्गत गटबाजी ही काँग्रेसच्या पथ्यावर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. महायुतीचे संभाव्य उमेदवार गुलाब भोसले यांच्यावर महायुतीच्या अनेक कार्यकर्त्यांची नाराजी आहे. ही नाराजी महायुतीला परवडणारी नाही, परंतु पक्षश्रेष्ठींनी गुलाब भोसले यांना देऊ केलेली उमेदवारी काँग्रेसच्या बाळासाहेब सागर यांच्या पथ्यावर नक्कीच पडेल. त्यात ओबीसी व मुस्लिम मतदार हा गुलाब भोसले यांच्या जातीवादी वक्तव्यानं नाराज आहे. सतत जातीवाचक शिवराळ भाषा वापरणाऱ्यास उमेदवारी नको, यामुळे पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे. गुलाब भोसले सोडून पक्षाने कोणताही उमेदवारी द्यावी, कोणालाही उमेदवारी द्यावी, आम्ही त्या उमेदवारास निवडून आणू, असं एका बड्या नेत्यानं आमच्याशी बोलताना सांगितलं आहे. त्यामुळे महायुतीची नाराजी ही काँग्रेसच्या पथ्यावर पडते की काय, असा प्रश्न आता निर्माण होतोय. बाळासाहेब सागर हा एक शांत, संयमी आणि मनमिळाऊ युवक आहे, त्यामुळं त्याच्या पारडं जे आहे ते जड आहे. बाळासाहेब सागर हा एक शांत, संयमी आणि मनमिळाऊ कार्यकर्ता. ते युवक काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. आपल्या याच स्वभावाच्या जोरावर ज्येष्ठ आणि कनिष्ठ असा मेळ बसवून निवडणुकीसाठी तो सज्ज झालाय. मोठ्यांना मान सन्मान कसा द्यावा ते या युवकाकडून शिकण्यासारखं आहे. एक सुसंस्कृत व्यक्तिमत्व म्हणून साकूर पठार भागात बाळासाहेबांना ओळखलं जात आहे. लहानग्यांपासून वृद्धांपर्यंत त्यांचा सन्मान कसा करायचा हे देखील त्यांना बाळकडूच मिळालेलं आहे. येणारी निवडणूक ही बाळासाहेब सागर यांना त्यांच्या स्वभावामुळं विजय मिळवून देईल यात शंका वाटत नाही. काँग्रेसची सध्या तरी सावध भूमिका आहे, तर महायुतीत मात्र गडबड आहे, गोंधळ आहे, ते देखील बघूयात. साकूर गटातून मागील विधानसभा निवडणुकीचा अनुभव लक्षात घेता काँग्रेस सध्या सावध भूमिकेत आहे. आपली कुठलीही रणनीती उंबरठ्याबाहेर येऊ देत नाहीयेत, त्यामुळे किंतु परंतु सांगणं आता सोपं नाही. त्यामुळंच ही निवडणूक आता सहज सोपी वाटत नाहीये. ही निवडणूक काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या प्रतिष्ठेची मानली जाते. महायुतीमध्ये असलेला मोठ्या अंतर्गत कलहावर स्थानिक नेत्यांसह काँग्रेस श्रेष्ठींचं मोठं लक्ष लागलेलं आहे. महायुतीमधील अंतर्गत कलह लपून राहिलेला नाही, तर काँग्रेसमध्ये देखील किरकोळ वाद दिसून येत आहेत. पण हे वाद शमविण्यात काँग्रेस पक्षश्रेष्ठींना मोठं यश मिळालंय. परंतु महायुतीमधील वादाला ज्येष्ठ नेते दुर्लक्षित करत असल्यानं मोठे बंड होण्याची दाट शक्यता दिसत आहे. काँग्रेस उमेदवार बाळासाहेब सागर यांना याचा सगळा फायदा होऊ शकतो. तो कसा होऊ शकतो ते बघूयात. पठार भागाची बुलंद तोफ म्हणून ज्यांना संपूर्ण तालुका ओळखत होता असे स्वर्गीय बुवाजी पाटील खेमनर हे देखील बाळासाहेब खेमनर यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी करत होते. तसेच नव्यानं भाजपमध्ये दाखल झालेले गुलाब भोसले यांनी तालुकाध्यक्षपद दिल्यानंतर जुन्या कार्यकर्त्यांना डावलल्यानं स्वर्गीय बुवाजी पाटील खेमनर हे देखील नाराज होते. गुलाब भोसले भाजपमध्ये दाखल होताच त्यांनी आपला सौता सुभा तयार केला. त्यामुळे मूळ पदाधिकारी व कार्यकर्ते नाराज झाले होते. पक्ष पातळीवरील मीटिंग परस्पर करणं, पक्षातील ज्येष्ठांना डावलणं, त्यांना जाणून बुजून पक्षीय कार्यक्रमातून बाजूला ठेवणं हा उपक्रम त्यांनी अंमलात आणला. त्यांच्या या एककलमी कारभारामुळे ज्येष्ठ कार्यकर्त्यांसह जुने पदाधिकारी नाराज झाले. त्या बदल्यात काँग्रेसमध्ये मात्र समन्वय दिसून येतो. महायुती मात्र यातून अनभिज्ञ राहिली. सध्या साकूर गटात काँग्रेसमध्ये तुरळक प्रकार वगळता समन्वय दिसून येतो. शंकरराव पाटील खेमनर व इंद्रजित पाटील खेमनर यांनी सर्व कार्यकर्त्यांना सबुरीचा सल्ला देत उमेदवाराच्या पाठीशी भक्कम उभं राहण्याचं कार्यकर्त्यांना आव्हान केलंय. तर महायुतीच्या गटात मात्र उमेदवार आपलीच री ओढत असल्यानं समन्वय साधला जात नाहीये. त्यामुळे येणारी निवडणूक ही काँग्रेस उमेदवार बाळासाहेब सागर यांचा विजय सांगून जाते. त्यामुळंच बाळासाहेब सागर यांचं पारडं सध्या तरी जड दिसत आहे. Rajsatta news bureau, Sakur.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.